Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जय शिवाजी महाराज के! एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही?
मुंबई इथं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला इगतपुरी तालुक्यासह नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळतोय. आंदोलनस्थळी गेलेल्या मराठा बांधवांना अन्न पाण्याची कमतरता भासू नये म्हणून इगतपुरी तालुक्यातील मराठा बांधवांनी विशेष पुढाकार घेतला. या पार्श्वभूमीवर भाकरी, ठेचा, पाण्याच्या बाटल्या तसंच कच्चा शिदा अशा जीवनावश्यक वस्तूंसह 7 ते 8 पिकअप गाड्या आणि आचारी रवाना करण्यात आले. ग्रामीण भागातील मराठा माय माऊलींनी स्वतःच्या हातानं भाकरी तयार करून दिल्या, त्या मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे पाठवण्यात आल्या आहेत. या संदर्भात स्वराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे यांनी माध्यमांशी बोलताना तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीने, नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही अन्नछत्र उभारण्यासाठी इगतपुरी तालुक्यातून निघत आहोत. आम्ही यावेळेस एक आव्हान केलं होतं की जितक्या लोकांना भाकरी देता येतील तेवढ्या लोकांनी त्या भाकरी द्याव्यात आणि त्या जमा करून आम्ही घेऊन जाऊ. जवळपास 50,000 लोकांसाठीचा शिदा आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. इगतपुरी तालुक्याचं जे इंद्रायणी तांदूळ प्रसिद्ध आहे, आपल्याला कल्पना असेल, त्या इंद्रायणी तांदूळ जवळपास 10 क्विंटल आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत. आमच्यासोबत आचारी देखील आहेत. ते तिथं लाईव्ह अन्नछत्र आम्ही उभारणार आहोत. जितक्या दिवस आमचे आंदोलनकर्ते तिथं बसणार आहेत तेवढ्या दिवस त्यांना आम्ही व्यवस्थित जेवण बनवून देण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. सरकारने कुठेतरी जेवण थांबवण्याचा प्रयत्न केला होता. आज त्याच सरकारला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना माझं सांगणं आहे, आज तुम्ही देखील तुमच्या घरातल्या चुली बंद कराव्यात व त्या आझाद मैदानावरती फुकट खाण्यासाठी यावं, उपस्थित राहावं. आणि मुंबईकरांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांना देखील आमचं आव्हान आहे, तुम्ही बिनधास्त आझाद मैदानावरती येऊन कष्टकऱ्यांनी, कामगारांनी आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. हा अख्खल मराठा समाज अवघ्या मुंबईला जेव घालू शकतो एवढं अन्न आम्ही तिथं आता पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्या पलीकडं आज भुजबळांनी काहीतरी बैठक बोलावलेली आहे ओबीसी समाजाची. अहो भुजबळ साहेब, सगळ्या ओबीसी समाजाच्या आई माऊलींनी देखील आज आमच्यासाठी भाकरी थापलेल्या आहेत. या काय फक्त मराठा माऊलींनी थापलेल्या नाही आहेत. म्हणून ओबीसी समाज देखील गावगाड्यात आमच्या बरोबर आहे हे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. आणि जे तुमचे बगलबच्चे नेते गोळा होत आहेत की मराठा समाजाला आम्ही आरक्षण मिळवून देणार नाही, त्यांनी फक्त माईक समोर बोलू नये. फक्त कुठेतरी खुर्चीत बसायचं, चार चौकटीत बसायचं आणि बोलायचं हे आता चालणार नाही. रस्त्यावर उतरा आणि बिंदास बोलून दाखवा की आम्ही मराठ्यांना आंदोलन आरक्षण मिळू देणार नाही. आम्ही तुम्हाला दाखवतो मराठीची जात काय राहते.
त्याच्या पलीकडे आम्ही तुम्हाला एक निरोप देतो. तुमचे जर एवढीच अडचण असेल, तुम्ही बिंदास्त पुढे येऊन आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जसं तुमचं मागे मंत्रीपद गेलं होतं, तुमचं परत एकदा मंत्रीपदही काढून दाखवतो आणि तुम्ही फक्त फिरून दाखवा मग महाराष्ट्रामध्ये. आम्ही तुम्हाला सांगतो. भुजबळांना अजूनही आमची नम्रतेची विनंती आहे, तुम्ही चांगलं काम करा, मराठा समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील. पण तुम्ही आमच्या आडव्यात जर घुसत असाल तर मराठ्यांना आडवं करण्याची ताकद देखील आता माहिती आहे. आणि आम्ही आता फक्त रस्ता रोको करणार नाही, फक्त रेल्वे थांबवणार नाही. मनोज दादांच्या तब्येतीला जर वर खाली काही झालं तर आकाशात उडणारं विमान देखील मराठे थांबवतील, हे सरकारने लक्षात घ्यावं.
त्यांनी म्हटलंय की सरकारनं मराठा समाजाचा अन्नपुरवठा थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या ताकदीपुढं तो प्रयत्न फोल ठरलाय. आज महाराष्ट्रभरातून इतकं अन्न मुंबईकडे पोहोचत आहे की संपूर्ण मुंबईला आम्ही खाऊ घालू शकतो. हीच मराठा समाजाची ताकद आहे. भुजबळ साहेब, आपण ओबीसी समाजाची बैठक घेत आहात, आम्हालाही त्यात सामावून घ्या. आम्हीही येऊ, पण आपण त्याउलट विरोध करत आहात. त्यामुळेच आपलं मंत्रिपद आधी गेलं, आताही जाऊ शकतं. आपल्या भोवती फिरणाऱ्या चमच्यांना आपण समज द्यायला हवी. डॉक्टर नाठे यांनी पुढे सांगितलंय की या आंदोलनासाठी ओबीसी समाजातील माय माऊलींनीही भाकऱ्या करून दिल्या आहेत. म्हणजेच ओबीसी समाज आमच्या पाठीशी उभा आहे. जर मनोज जरांगे यांच्या बाबतीत काही विपरीत घडलं तर रस्ते काय, रेल्वे काय, अगदी विमानसेवाही ठप्प करण्याची ताकद मराठा समाजात आहे. या आंदोलनामुळे मराठा बांधवांमध्ये उत्साह आणि निर्धाराचं वातावरण असून संपूर्ण महाराष्ट्रभरातून अन्नधान्य, पाणी तसंच रसद सामग्री मुंबईकडे रवाना करण्यात येते. News bureau, Daksh Police News, Nashik.